बाबासाहेबांची दूरदृष्टी अशी होती की जर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो जो पण प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 100 वर्षापूर्वी ओळखलं होतं. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जेवढे उपकार आपल्यावरती आहे ते इतर समाजावरती सुद्धा आहे. इतर समाजावर सांगायचं झालं तर बाबासाहेबांनी फक्त दलित, शोषित, पीडित, बहुजन, वंचित यांच्यासाठी कार्य केलं नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार, कष्टकरी, स्त्रिया आणि बहुजन वर्ग जे मनुस्मृतीमुळे दडपडलेले होते त्यांच्यासाठी कार्य केलेलं आहे. स्त्रियांसाठी त्यांनी हिंदू कोड बिल निर्माण केलं. त्या हिंदू कोड बिलासाठी त्यांनी सगळ्यात मोठं म्हणजे आपले मंत्रिपदाचा राजीनामा देणारे एकमेव एकमेव मंत्री म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजपर्यंत त्यांच्यासारखे कोणीही निर्माण झाले नाही आणि होणार सुद्धा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा त्याग हा आपल्या पाठीशी खूप मोठा आहे, त्याची जाणीव आपल्या सर्वांना असली पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली ही नुसतं त्यांनी एका दिवसात अभ्यास करून घेतलेली नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभ्यास हा 10वीला असताना ज्यावेळेस मुंबईमध्ये मॅट्रिक पास झालेले त्यावेळेस त्यांच्या अर्जुन केळुसकर गुरुजींनी त्यांना जे पुस्तक दिलेलं होतं बक्षीस, तो पुस्तक ते 48 वर्ष त्यांनी बुद्धांचा अभ्यास केला. 48 वर्ष त्या बुद्धांचा अभ्यास केला, त्याच्यानंतर त्यांनी कुठे तो बौद्ध धर्म स्वीकारला. म्हणजे विचार करायचे बौद्ध धर्म हा कशा प्रकारे असेल की एक महामानव विश्वरत्न कायदे पंडित ज्यांनी तो अभ्यास पूर्ण केला बुद्धांचा आणि नंतर त्यांनी आपल्याला नागपूर या ठिकाणी बुद्ध धर्माची दीक्षा दिली. अशा महामानवाचा आज दिवस म्हणजे हा आपल्यासाठी नवीन जन्म आहे. त्याच्यामुळे त्याचे असणारे उपकार हे आपण कधीही भुलू शकत नाही. म्हणून आपण म्हणतो की खातो तो घास आणि घेतो तो श्वास हा फक्त बाबा तुमच्यामुळे. अशा महान थोर व्यक्तिमत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे लहानपणी भिवा ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बनले, त्यांच्या कार्याला मी विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या विचारावर आपण व आपले परिवार व आपली मुलं जावी ही आपल्याकडून आशा बाळगतो. जय भीम.